Pittussa mātussa तथा ñātīnaṃ uddesanaṃ imaṃ saparikkhāraṃ bhikkhusaṅghassa dema. मी काही जरी करू शकलो नाही, पण साधं पंचशीलाचं जे पालन केलं, या माझ्या सत्यक्रियेमुळे माझे वडील जिथं मृत्यू होऊन जिथे जन्म झाला असेल, दुःखात असेल तर दुःखातून त्यांची सुटका हो, सुखी असतील धम्म मिळो, पुन्हा वरच्या सुगतीला जावो, अशी आपण चेतना जरी प्रगट केली तरी आपल्या कर्तव्यातून थोडी सुटका केली. आई वडिलांनी आपल्यासाठी काही कमवून ठेवलं नसेल, कर्जही करून ठेवलं असेल, पण जन्म दिल्यानंतर आपली गंदगी सफा केली, आपली तहान भूक मिटवली, आपल्याला सहाय्यता दिली, मग हे किती उपकार केले. मग नाही आपल्याजवळ काही, तर आपण पंचशीलाचं जरी पालन केलं थोडे दिवस आणि सत्यक्रिया केली, तर आपण आपल्या आई वडिलासाठी जर करतो, तर दुसऱ्यासाठी करण्यासाठी काही आपली चित्ताची चेतना तयार होईल. आपण आपल्या आई वडिलासाठीच काही करत नाही, तर दुसऱ्यासाठी काय करणार? म्हणून आपल्या आई वडिलासाठी आपण हे करू शकतो, पण शील पाहिजे ना. म्हणून आपली श्रद्धा शील संपत्ती वाढवण्यासाठी झाली पाहिजे. दुसरा प्रश्न आहे, शील वाढलं, मग समाधीसाठी. आई वडील शीलवान नसतील, शीलवान बनण्यासाठी, आई वडील समाधीवान नसतील, समाधी बनवण्यासाठी. पण तुम्हाला असं वाटेल, मेल्या आई वडिलाला कसं समजल आम्ही पुण्यकर्म केलं तर? भंतेजी होय म्हणून तुमचं मी ऐकत आहे, तुम्ही तिकडं भेटता बरं, तुम्हाला नाही विचारीन तर. घ्या. आता आम्ही मोकळे मनानं सांगत आहोत ना, ऐकता ऐकता तुमचं मनही दूषित होत आहे. भेटता तिकडं आता. मेला माणूस ऐकते का तो? तर पहा, कसा ऐकते ते मी सांगतो. तुमचा वडील मेलेला असेलही आणि तुम्ही पुण्यकर्म कसं केलं हे तुम्हाला सांगतो. तर ध्यानात जाऊन नाही सांगत, पुस्तकातून सांगतो. कसं? तुम्ही विचार करा, आपण मनुष्य म्हणून जन्मास आलो, आपल्या दोन अवस्था आहेत. एक कोणती आहे? झोपेची, आणि दुसरी कोणती आहे? जागरूकतेची. झाल्या? मग झोपेच्या सुद्धा दोन अवस्था आहेत. कोणत्या? स्वप्नाची झोप आणि एक गाढ झोप. ठीक आहे. स्वप्नाचे सुद्धा पाच प्रकार आहेत.
कोणते आहेत? आपण नेहमी नेहमी वारंवार जे काम करत असलो त्याच्या आधारावर स्वप्न पडते. दुसरं, वातावरणामध्ये जर बदल पडला, आपल्या शरीरातले वात, पित्त, कफ याचं प्रमाण वाढते, कमी जास्त होते, त्याच्या आधारावर स्वप्न पडते. तिसरं, देवता लोकांच्या प्रभावाखाली आल्यामुळे पडते. चौथा, भविष्यातील घटनामुळे पडते. आणि पुन्हा भविष्यात असे काही पाच आहेत. तर प्रश्न असा आहे, तिसरं स्वप्न जे आहे हे महत्वाचं आहे. देवता लोकांच्या प्रभावाखाली आल्यामुळे जे स्वप्न पडते, त्या स्वप्नाशी तुम्ही केलेलं पुण्यकर्म तुमच्या आई वडिलाला कसं मैत्री देते, कसं व्हायब्रेशन देते, हे त्याच्यातून समजून येते. ते कसं? देवता लोकांच्या प्रभावाखाली आल्यामुळे.